सालाबादप्रमाणे याहीवर्षी नळदुर्ग येथील माजी नगरसेवक व सामाजिक कार्यकर्ते विनायक अहंकारी यांच्या निवासस्थानी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विनायक अहंकारी हे गेल्या अनेक वर्षांपासून 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करतात. याही वर्षी विनायक अहंकारी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा उत्साहात आणि धूमधडाक्यात साजरा केला. यावेळी सकाळी 10 वाजता अहंकारी यांच्या निवासस्थानी शिवजन्मोत्सव सोहळ्यास प्रारंभ झाला. प्रारंभी सेवानिवृत्त शिक्षकांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक करण्यात आला. त्यानंतर पाळण्याचा आणि नाव ठेवण्याचा कार्यक्रम पार पडला. यावेळी शहरातील विविध भागातील शेकडो महिला उपस्थित होत्या. उपस्थित महिलांनी पाळणा गीत म्हटले. यावेळी उखाणे घेण्याचा कार्यक्रमही पार पडला. यावेळी भजनाचा कार्यक्रमही झाला. शिवजन्मोत्सव सोहळा एवढ्या मोठ्या प्रमाणात व भव्य दिव्य सोहळा संपन्न होण्याची परंपरा विनायक अहंकारी यांनी याही वर्षी कायम ठेवली. यानंतर उपस्थित सर्व शिवभक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमात शहरातील सर्व पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध संघटनांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. नळदुर्ग शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करण्याची परंपरा विनायक अहंकारी यांनी सुरू केली आहे.